तेराशे एकावन्न रुपये, तेराशे एकावन्न साठ रुपये, तेरा साठ, तेरा साठ रुपये, तेरा सत्तर, तेरा सत्तर रुपये, तेरा सत्तर, तेरा सत्तर रुपये, तेरा.
जय शिवराय मंडळी, मी आज आहे पिंपळे जगताप या ठिकाणी. आपण कोथिंबीर मेथी करत असतो हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, पण ते मार्केटला योग्य ठिकाणी योग्य भाव मिळाला पाहिजे, त्याचा लिलाव योग्य झाला पाहिजे. तर पिंपळे जगताप या ठिकाणी आम्ही माल घेऊन येत असतो संकेत गोडसे यांच्याकडं, विशाल ट्रेडिंग कंपनी असं त्यांच्या शॉपचं नाव आहे. तर मला सांगा, काय परिस्थिती असते भाज्यांची मार्केटमध्ये?
ज्यावेळेस मार्केटमध्ये भाज्या खूप प्रमाणात येतात त्यावेळेस आवक होती, त्यावेळेस बाजार थोडेसे रिवर्स होतात नाही का.
हम्म. हम्म. हा
ज्यावेळेस आवक कमी होईल त्यावेळेस निलाव बी टॉप पद्धतीचा होतो आणि आपल्या मालाच्या क्वालिटीवर निलाव होतो.
हा
ज्यावेळेस क्वालिटी चांगली असेल त्यावेळेस मालाचा निलाव कधी पण चांगला होतो.
हम्म. आता बऱ्याच लोकांना शंका अशी आहे की बाबा पिंपळे जगतापलाच का माल न्यावा, त्याचं काय कारण आहे ते पर्टिक्युलर सांगा.
त्याची भरपूर कारण आहेत अशी.
हा
कारण असं की आपलं मार्केट जवळ पण पडतं जवळच्या शेतकऱ्यांना, आणि त्याच्यात आपलं मार्केट पाच वाजता चालू होतं.
हा ओके.
बरोबर, पाच वाजता चालू झालं की इथं लय तर लय सहा वाजेपर्यंत तुमचं उरकाचं सगळं मापं होतात, मापं टाकून होतात.
हा हा
निलाव साडेपाचला चालू झाले की सहाला संपतात, साडेसहाला तुम्ही रिटर्न जाताय परत.
हा बरोबर.
त्याच्यामुळे सगळ्यात सोयीस्कर हे.
हम्म
आणि आपल्या इथं एक्स्ट्राचे कट किंवा कुठली आडत किंवा कुठलाही खर्च लागला जात नाही शेतकऱ्याला.
हम्म
शेतकऱ्याची जेवढी पट्टी होती तेवढी शेतकऱ्याला रोख दिली जाते.
हम्म.
अशी मार्केटचे आपले वैशिष्ट्य.
शेतकऱ्यांच्या मनातली म्हणजे तुमच्या मनातली एक शंका सांगतो, जुडी जी आहे जुडी ती कशी असावी एक त्यांना सांगा. म्हणजे बऱ्याच ठिकाणी नवीन शेतकरी असतात ते फसतोच जुडी बांधताना.
आपल्या मार्केटच्या जोडीचा वजनी जर भाग बघितला तर चारशे ते साडेचारशे ग्रॅम पर्यंत जोडी असावा. थोडक्यात हा बांधा हा बांधा असावा जोडीचा.
बरं, मेथी कोथिंबीर सारखीच असावी का वेगळी?
दोन्ही सारख्या, मेथी कोथिंबीर शापू सगळा बांधा एकसारखाच असतो, एकसारखा माल एकसारखा, या प्रमाणात बांधे असावा माल.
असं मोंढा वगैरे ते निवडायचा हे तसं काही गंमत नसते आपलं.
नाही नाही, ते काय आपल्या मार्केट त्या आपल्या मार्केटला काय नसते, मोंढा वगैरे काहीच नाही, एकसारखं माप केलं जातं. आपल्या इथं आपल्या हमाल घेऊन माप होतं, ते माप शेतकऱ्याला द्यायचं. शेतकऱ्याला इथं आल्यावर काहीच करावं लागत नाही, माप टाकावं लागत नाही, काही नाही काही नाही, सगळे माप बीप टाकून सगळे आमच्या हमाल करून घेतात.
कोथी आणि
आणून गाडी लावायची खाली.
कोथिंबीर आणि मेथी याच्यामध्ये जर विचार केला तर काय परवडतं जास्तीत जास्त शेतकऱ्याला?
आता विषय असा असतो की ज्याची आवक होती त्याचे बाजार कायम घसरले जातात.
हा हा ओके
धना असो मेथी असो, आता मेथी ही साधारण वीस ते पंचवीस दिवसात येते आणि धना चाळीस ते पंचेचाळीस दिवस लागतो धना यायला.
ओके हा हा
त्याच्यामुळे ज्याला बाजार असेल ते कायम परवडतं. त्याचा असं पर्टिक्युलर नाही की मेथीच परवडते किंवा कोथिंबीरच परवडते असं नाही.
असं काही नाही.
म्हणजे आपल्याकडे जर धना जर वापरायचा म्हटलं तर क- कोणत्या कंपनीचा जातो जास्त मार्केट चांगलं भेटतं का?
मार्केट आता सध्या तरी टिकायला धना अशोका कंपनीचा चांगला टिकतो.
आणि मेथीमध्ये
आणि अशोका मेथीमध्ये कुठलीही मेथी असेल तरी मोठ्या पत्त्याची मेथी चालून जाते. काय
पण त्याचे काहीतरी दोन तीन ब्रँड असतीलच ना नाव वगैरे.
हे बरेच ब्रँड आहेत, काय ट्रिपल सत्ता आहे, ट्रिपल वन आहे, असे बरेच महागणपती आहे, ठीक आहे, हे
हा हा. आता ही कोणती?
शेव शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न असा, माल दिल्यानंतर पेमेंट कधी मिळतं हे शेतकऱ्याला सांगा.
महागणपती आहे.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे तो.
हा.
जर पेमेंट तुमचं थोड्या स्वरूपात असेल, एक पाच दहा हजाराच्या आसपास, तर ते पेमेंट रोख दिले जातं.
हा. हा. हा.
आणि जर पेमेंट मोठा असेल, चाळीस पन्नास हजार जर असे पट्टी होत असेल, तर ते पेमेंट तुम्हाला बँकेद्वारे, आर टी जी एस, चेकद्वारे किंवा फोनपे, गुगल पे, कोणत्याही मार्गाने जे सोयीस्कर पडेल ते त्यांना भेटते.
हम्म, हम्म. हम्म. ओके. तर अ, शेतकरी मित्रांनो, अ, काहीच टेन्शन घेऊ नका. प्लॉटवर प्लॉट जर केलं तर शंभर टक्के कोथिंबीर मेथी ही परवडती. आणि विक्रीसाठी अ, सरांचा गाळा एकदम भारी आहे, म्हणजे अ, भरपूर मोठा स्पेस आहे आणि लिलाव हा योग्य त्याच पद्धतीने केला जातो. पारदर्शक हा व्यवहार असतो या ठिकाणी. आवर्जून एक वेळेस भेट द्या.
बोला, सातशे, आठशे, नऊशे एकावन्न, एक हजार एकावन्न, बाराशे एकावन्न, तेराशे, तेराशे रुपये, दहा रुपये, पंचवीस, एकावन्न रुपये, तेराशे एकावन्न, तेरा साठ, सत्तर, चौदाशे, चौदाशे रुपये, चौदाशे, चौदाशे रुपये. पप्पू गाडीवाला.